तर आम्ही लाईफ जॅकेट घातलेले आहेत कारण की. नमस्कार मित्रांनो, मी रुपेश केळकर देवगडचा आरमारी या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आणि आपण आज सकाळीच आलेलो आहोत विजयदुर्ग बीचवरती. आम्ही ॲक्च्युली चाललेलो आहोत जामसंडेत आणि विरवाडीत मावशीला भेटायला. तर आम्हाला कालच कळलं की इथे नेव्हीची एक बोट येते, भली मोठी बोट येते. आणि त्याचं असं आहे की ती एक महिना विजयदुर्गमध्ये राहणार आहे आणि ऐकण्यात आलं ती वेंगुर्ल्याला नेणार किंवा विजयदुर्गमध्येच असणार आहे. आणि ही खास पर्यटकांसाठी बोट असणार आहे. पण ही बोट जी आहे नेव्हीची, ही खाली समुद्रामध्ये तळाशी एकदम नेऊन तिला ते बुडवणार आहेत आणि त्याच्यामध्ये नंतर मग स्कुबा डायव्हिंग वगैरे हे सगळे गेम्स चालू करणार. म्हणजे हे खास बोटीला बघण्यासाठी आणि खाली तळाशी जाऊन आणि ती काय मासे वगैरे असतील ते हे करण्यासाठी. तर असा काहीसा पर्यटनाचा विचार आहे यांचा. तर ही बोट आता विजयदुर्ग धक्क्यावरती येत आहे आणि दाखवतो आता समुद्रात आली आहे बीचवरती. तर ती दोन बोटी ज्या नेव्हीच्या ज्या आहेत त्यांना टो करून ती बोट आतमध्ये आणणार. ते हळूहळू आणतात, ते आपण दाखवतो तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, ती पाठीमागे मोठी बोट आहे. तर आता माझा कॅमेरा साधा असल्यामुळे ही दिसत नाही, पण आपण तुम्हाला दाखवू जवळ आल्यानंतर. तर असं काहीसं आहे. तर मित्रांनो, आपण ही बोट हायर केलेली आहे खास. आपण चाललो आहोत त्या नेव्हीची बोट बघायला. तर हे बघा आपल्याबरोबर आहेत गोपी शेठ गावातले आणि धुळप धुळप म्हणून आहेत, लाल शर्टवाले धुळप आहेत आणि बोट चालवत आहेत ते गोपी शेठ.
धुळप धुळप
तर आपण चाललेलो आहोत आता मस्तपैकी. आणि हा आपला विजयदुर्ग किल्ला. तर आम्ही लाईफ जॅकेट घातलेले आहेत कारण की इथे पर्यटकांना लाईफ जॅकेट घालायचेच आहेत आणि ही आपल्याला बोट दाखवायची आहे. I N S Guldar ही नेव्हीची बोट आपल्या विजयदुर्ग खाडीमध्ये आलेली आहे. आणि हा समुद्र किनारा आणि आपला किल्ला.
हा, बाराव्या शतकामध्ये शिलाहार संस्थानच्या राजा भोजने बांधलेला हा किल्ला. याचं मूळ नाव घेरिया. मूळ क्षेत्रफळ फक्त पाच एकरामध्ये. पुढे हा बामणी सल्तनतीच्या हाती गेला चौदाशे चौतीसला आणि त्यानंतर आदिलशहाकडे. आदिलशहाकडून सोळा फेब्रुवारी सोळाशे त्रेपन्नला शिवरायांनी जिंकून घेतला. जिंकून घेतला त्यावेळेला विजय संवत्सर चालू होतं, म्हणून त्यांनी या किल्ल्याचं नाव विजयदुर्ग असं केलं. किल्ला जिंकून घेतल्यानंतर या किल्ल्याच्या बाबतीत शिवरायांनी काही कामं केली. त्यातलं पहिलं काम काय केलं असेल तर ते या किल्ल्याचं क्षेत्रफळ वाढवलं. पाच एकरावरून साडे सतरा एकरामध्ये केलं.
एक्झॅक्टली सांगायचं तर सतरा एकर एकोणीस गुंठे. आणि हे करत असताना त्यांनी या किल्ल्याला तिहेरी तटबंदी बांधली, ज्याला चिलखती तटबंदी असं म्हणतात. आणि या चिलखती तटबंदीमध्ये सत्तावीस बुरुज बांधले. त्यापैकी हा पहिला बुरुज, ज्याचं नाव आहे खूब लढा तोफा बारा बुरुज. अत्यंत महत्त्वाचा असा बुरुज आहे, कारण संपूर्ण चिलखती तटबंदीच्या बाहेर आहे बाहेर आहे. त्याच्या पुढच्या बुरुजात खाली कोपऱ्यात एक भुयारी मार्ग आहे.
हम्म.
किल्ल्यात एकूण तीन भुयारी मार्ग आहेत, त्यापैकी तो एक, दुसरा या बुरुजात आतून उघडतो. या बुरुजावर यायचं असेल तर त्या भुयारी मार्गाव्यतिरिक्त अन्य पर्याय नाही. हे दोनही भुयारी मार्ग ओपन आहेत, जिथे जाऊन तुम्ही भुयार म्हणजे काय हे अनुभवू शकता, बघू शकता. पण तिसरा नाही, जो किल्ल्याच्या त्या भागात आहे. तटावर पडलेले जे व्हाईट पॅचेस आहेत, हे व्हाईट पॅचेस आहेत तोफगोळे आदळल्याचे. वॉल्टर बून नावाच्या एका ब्रिटिश अधिकाऱ्याने या किल्ल्यावर हल्ला केला होता सतराशे सतरामध्ये. वास्तविक पाहता त्यावेळेला कान्होजी आंग्रे या किल्ल्यावर होते, सरखेल कान्होजी आंग्रे. पण त्यांच्या मुलीचं म्हणजेच लाडूबाईचं लग्न असल्या कारणामुळे ते किल्ल्याबाहेर होते आणि या किल्ल्याची संपूर्ण जबाबदारी त्यांचा अत्यंत विश्वासू माणूस रुद्राजीराव अनंतराव धुळप या व्यक्तीकडे होती. हीच संधी साधून वॉल्टर बूनने हल्ला केला. सतत दोन दिवस तो फायर करत होता आणि या दोन दिवसात जे काही तोफगोळे याच्या तटावर आदळले त्याचे ते पॅचेस आहेत. पण दोन दिवस तोफांचा भडीमार सहन करूनही याचा एकही चिरा, एकही दगड कोसळला नाही, म्हणून त्याने याचा उल्लेख हा एशियन जिब्राल्टर असा केला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीनशे त्रेसष्ट गड किल्ले आहेत सगळे मिळून. त्यापैकी दोनच किल्ल्यांना एशियन जिब्राल्टर अशी उपमा दिली जाते. त्यापैकी एक म्हणजे स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड आणि दुसरा हा मराठा आरमाराची राजधानी. त्या युद्धाच्या वेळेला रुद्राजीराव मात्र दोन दिवस पूर्णतः शांत होते, तटावरून फक्त मजा बघत होते. तिसऱ्या दिवशी या पहिल्याच बुरुजावरती एकाच वेळेला बारा तोफा चढवल्या. त्या खूप लढा बुरुजावर एकाच वेळेला बारा तोफा चढवल्या आणि बारा तोफा चढवून वॉल्टर बूनला उत्तर दिलं. नुसतंच उत्तर नाही तर त्याला माघार घ्यायला भाग पाडलं, म्हणून त्याला खूप लढा म्हटलं गेलं आणि पुढे त्याचं नाव झालं खूप लढा तोफा बारा बुरुज. दोन पॉईंट दाखवतो, ते फक्त बघा, बघून ठेवा, मी नंतर एक्सप्लेनेशन देतो. ही खालची भिंत एक पहिली, हाही एक तटबंदीचाच भाग आहे, पण आता नव्वद टक्के ढासळलेल्या अवस्थेत. आणि याच्या बॅक साईडला असणारे बीच, माडबनचा बीच, माडबन, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी.
हे डॉल्फिन आहे पुढे, मागे मागे.
तर आपल्याला इथे डॉल्फिन पण दिसत आहेत मागे, तर आपण बघूया थोड्या वेळाने. तर
हा, तो बघ तो बघ तो तो
ही ही बघा, ही बोट याला टो करून नेते. ही नेव्हीची बोट आलेली आहे आपल्या विजयदुर्ग खाडीमध्ये. तर ही आता धक्क्यावर नेणार का इथेच ठेवणार आहेत? अशी धक्क्यावरती नेणार आहेत. तर धक्क्यावरती पण नेणार आहे ती बोट. तर हळूहळू
ही लँडिंग क्राफ्ट आहे, landing craft I N S Guldar
landing craft आहे. I N S Gulzar Guldar I N S Guldar.
Guldar Guldar बारा जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये नेव्हीच्या सर्व्हिसमधनं ही रिटायरमेंट रिटायर झाली.
ओके,
म्हणजे फोटो काढून झाले की मग मला सांगा, मग आपण पुढे जाऊ.
ती अं, चालू नाही ना पण ती तिला ढकलं
नाही बंद
म्हणजे हे आहे रे, निवृत्त निवृत्त झालेली,
मग येताना ती चा स्वतःहूनच आली.
नाही नाही अशीच ओढतच आणलेली आहे,
निवृत्त झालेली आहे रे,
चेन्नईवरून केरळहून अशी खेचतच आणली.
चेन्नईवरून, केरळवरून खेचतच आणलेली आहे.
त्याचं इंजिन काढून ठेवलं का?
निवृत्त झालेली बोट.
हे बघा डॉल्फिन बघा, हे बघा किती आहेत हे इथे.
तिथे आपल्याला डॉल्फिन दिसतील आता थोड्या वेळात. ते बघा, ते बघा,
ते बघ ते बघ ते बघ, ते बघ किती बघ.
हे बघा, ते आपली हे डॉल्फिन किल्ल्याच्या नजदीकच आहेत. तर मित्रांनो, हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढची माहिती आपण जाणून घेऊया यांच्याकडून. तोपर्यंत आपल्याला डॉल्फिनचं दर्शन याला.
शाला कंटिन्यू एका साईडला एका साईडला बॅलन्स करा. समोरच्या डोंगरावर आहे जैतापूरचा अणुऊर्जा प्रकल्प, ज्याच्यावर सध्या स्टे आहे.
बरोबर,
त्याच डोंगरावरती वरच्या भागात बघा अशीच एक तटबंदी नजरेस पडते. वरच्या भागात मध्ये बघा एक काळी पट्टी दिसते फक्त, अशीच एक तटबंदी त्या ठिकाणी पण आहे, पण ती तटबंदी बांधलेली नाही.
हम्म हम्म हम्म.
डोंगराचा कडा तासून बनवलेली तटबंदी आहे आणि त्याला फसवा किल्ला असं म्हटलंय. ती संपूर्ण डोंगराला आहे, कारण ब्रिटिश, डच, पोर्तुगीज, वलंदेज हे सगळे दर्यावर्दी, या प्रत्येकाचा संबंध हा आरमाराशी.
यापैकी कोणाचंही आरमार यायचं झालं तर फक्त दोनच ठिकाणावर, एक तर समोरून मुंबईच्या दिशेने किंवा या साईडने गोव्याकडून. कुठूनही आले तरी प्रथम दर्शनी किल्ला नजरेस पडत नाही. पहिली ती तटबंदी नजरेस पडते आणि त्यालाच किल्ला समजून पहिला हल्ला हा तिथे व्हायचा. आणि तिथे हल्ला झाला की मग किल्ला जागा व्हायचा आणि किल्ला जागा झाला की या तटबंदीच्या आतल्या भागात जी मराठा आरमारातील छोटी गलबत बारा महिने नांगरावर असायची, ज्यामध्ये तारू मचवे अशा छोट्या गलबतांचा समावेश असायचा, ही गलबत उत्तरासाठी पहिली बाहेर पडायची. आपण जिथून बाहेर पडलो ती आहे वाघोटनची खाडी. चोपन्न किलोमीटर लांबीची ही खाडी आहे. या खाडीत आतमध्ये एक शिवकालीन गोदी आहे, ज्या गोदीमध्ये मराठा आरमाराची बांधणी आणि मराठा आरमाराचा मेंटेनन्स केला जायचा. डॉल्फिन आहे. मराठा आरमार ज्याच्या कुशीत घडलं त्याचा एकमेव साक्षीदार किल्ले विजयदुर्ग मराठा आरमाराची राजधानी.
वाघोटांची गोदी कुठे आहे इथे एक्झॅक्टली?
वाघोटनची खाडी आहे.
गोदी कुठे?
गोदी इथून चार किलोमीटर आहे आतमध्ये, डेपोच्याही पुढे, डेपोच्याही पुढे,
ते आपला डेपो आहे ना, डेपोच्या खाली, डेपोच्या पुढे का ते खोचीमध्ये, खवची खवचीच्या इथे.
खवशीच्या पुढे, खवशीच्या इकडे.
त्या डेपोच्या खाली ते काय आहे
तर आपण पूर्ण किल्ल्याला वळसा घालून आलेलो आहोत आणि मगाशी आपण ब्लॉगची सुरुवात केली तो बीच इकडे आपण आलेला आहे.
तिथे पण काहीतरी हे आहे ना, बोटिंग त्यावेळी
तो चिचबंदरचा एरिया ॲक्च्युली. तिथे फक्त आता आम्ही बोटी लावतो, वेळेला काढतो.
हे बघा कशी किल्ल्याची तटबंदी आहे आणि तिन्ही बाजूनी समुद्र किनारा.
स्वराज्यात असताना किल्ला शेवटपर्यंत अजिंक्य राहिला. याचं एक कारण आहे, एक रहस्य आहे, जे रहस्य शिवरायांनी निर्माण केलं होतं या किल्ल्याचा विस्तार करत असताना. हा जो बुरुज आहे ना समोरचा, या बुरुजापासून शंभर फूट लांब, या बुरुजापासून शंभर फूट लांब पाण्याखाली अशीच एक तटबंदी आहे. शंभर फूट लांब ती सुरू होते, तिथून पुढे तिची मेजरमेंट आहे साडेचारशे फूट लांब, पंधरा फूट उंच आणि बावीस फूट रुंद, आणि ती व्ही शेपमध्ये. आणि या पाण्याखालच्या तटबंदीमुळेच हा किल्ला शेवटपर्यंत अजिंक्य राहिला, कारण या तटबंदीची माहिती ही फक्त आणि फक्त मराठा आरमाराला होती, अन्य कुणालाही नाही. पुढे याच तटबंदीच्या आधारे आणि या किल्ल्याच्या साक्षीने शिवरा आंग्र्यांनी संपूर्ण पश्चिम किनारपट्टीवरती सत्ता गाजवली. या किल्ल्याला जसं ऐतिहासिक महत्व आहे तसंच शा सायंटिफिक महत्व देखील आहे. याला हेलियमचं पाळणाघर असंही म्हणतात. हेलियम नावाचा एक गॅस आहे, लायटर दॅन एअर, ज्याचा वापर फुगे उडवण्यासाठी केला जातो. त्याचा शोध अठरा ऑगस्ट अठराशे अडुसष्टला या किल्ल्यावरून लागला, म्हणून हेलियमचं पाळणाघर.
अठरा ऑगस्ट अठराशे अडुसष्टला सूर्यग्रहण होतं आणि या सूर्यग्रहणाचा अभ्यास करण्यासाठी नॉर्मन लॉकियर नावाचा शास्त्रज्ञ या ठिकाणी आला होता. ग्रहण पूर्ण लागल्यानंतर त्याला सूर्याच्या भोवती एक ऑरेंज कलरचं वलय दिसलं. सुरुवातीला लक्षात आलं नाही, पण नंतर समजलं की तो एक हलका गॅस आहे. सूर्याला ग्रीक भाषेमध्ये हेलियस असं म्हणतात, म्हणून त्याचं नाव झालं हेलियम. आणि दरवर्षी या किल्ल्यावर अठरा ऑगस्टला हेलियम डे साजरा केला जातो.
तर मित्रांनो, आपल्याला विजयदुर्ग किल्ल्याची बाहेरून माहिती देत आहेत आणि आपल्याला जाणून घेतात.
शेवटचं एक एक
आणि तसेच समुद्राखाली पण एक भिंत आहे जी बांधलेली गेलेली आहे आणि त्यामुळे किल्ला अभेद्य आणि चांगला, म्हणजे असं कोणीच विजयी होऊ शकला नाही याच्यावरती. तर यांचं नाव पण आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया. काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव मनोज धुळप.
मनोज धुळप.
मनोज धुळप.
तर आपल्याला मग चांगली माहिती सांगतायत. तर तुमचा यांचा नंबर पण मी तुम्हाला शेअर करेन.
ही आपण तुम्ही बांधले. हा, पण हे बांधायला आहे ना जवळजवळ सहा वर्ष लागले हे एवढं बांधायला.
तुम्ही कधी आलात विजयदुर्गमध्ये तर जरूर यांना भेटा. यांचा नंबर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन, ते तुम्हाला उत्तम माहिती अशी सांगतील. अजून पण आपण जाणार आहोत तर अजून माहिती आहे तर आपण स यांच्याकडून जाणून घेऊया.
आता सांग सांगू आता सांगतो किल्ल्यातलं शेवट, किल्ल्यातलं तिसरं भुयार जे या भागात आहे. आतमध्ये किल्ल्यात एक खांब दिसतोय बघा झाडांच्या मध्ये, ती आहे किल्ल्याची निशाण टेकडी.
हम्म. हम्म. निशाण.
त्या भागाला निशाण टेकडी असं म्हणतात. त्याच्या बरोबर समोर आतल्या तटाचा जो बुरुज आहे ना, आतल्या तटाचा बुरुज, त्या बुरुजाच्या भिंतीला लागून खाली जमिनीत ते भुयार आहे.
हम्म. हम्म.
हे भुयार आत गेल्यावरती दिसतं, बघायला मिळतं, पण या भुयारात आत जाता येत नाही.
हा.
पहिल्या दोन भुयारात जाऊन तुम्ही भुयार म्हणजे काय हे अनुभवू शकता, बघू शकता, पण याच्यात नाही. हे फक्त वरनं दिसतं, कारण काही अंतर गेल्यानंतर हे भुयार बंद केलेलं आहे.
बंद केलं.
हे भुयार प्रचंड उंच आणि प्रचंड मोठं आहे. उंच एवढं की एक मावळा घोड्यावर बसून जाऊ शकत होता, आणि मोठं एवढं की या एकाच भुयारात काही अंतर गेल्यावरती सात वाटा फुटलेल्या आहेत. आणि ज्या ठिकाणी या सात वाटा फुटल्या आहेत त्या ठिकाणी हे भुयार बंद केले. आणि या सात वाटांपैकी एक वाट ही संपूर्ण पाण्याखालून समोर जी सुरूची झाडं आहेत ना, त्याच्या पाठीमागे सुभेदार आनंदराव धुळप म्हणजेच आंग्र्यांच्या नंतर मराठा आरमाराची धुरा ज्यांनी समर्थपणे आपल्या खांद्यावर पेलली ते सुभेदार सिबत आरमार सरखेल आनंदराव धुळप यांचा वाडा त्या ठिकाणी आहे. आणि या सात वाटांपैकी एक वाट ही संपूर्ण पाण्याखालून त्यांच्या देवघरात उघडते. आणि या भुयारी मार्गाचा वापर हा आणीबाणीच्या प्रसंगी गडावरील स्त्रिया, मुलं बाळं, म्हाताऱ्या व्यक्ती यांना सेफली बाहेर काढण्यासाठी या भुयारी मार्गाचा वापर.
वा, वापर केला होता.
या किल्ल्याच्या बाबतीतली शेवटची एकच गोष्ट सांगतो. शिवरायांनी जिंकून घेतल्यानंतर शिवरायांनी जिंकून घेतल्यानंतर हिंदवी स्वराज्याचा जरी पटका स्वहस्ते फडकवलेला हा एकमेव जलदुर्ग आहे. आणि पहिला स्वराज्याचा जरी पटका हा त्या ठिकाणी फडकला होता, म्हणून ती निशाण टेकली. खांब मात्र तेव्हाचा नाही आहे, खांब नंतर बदललेला, नंतर बदलला.
हा, नंतर लावणार.
मी काय म्हणतोय, त्या सात वाटांपैकी आपल्याला एक वाट तर तुम्ही सांगितले धुळपाच्या वाडात गेली आहे, तर सहा वाटा बाकीच्या सहा
सगळ्या पाण्याखालून आहे,
हा, पण
मग ते कुठे कुठे गेलेत?
सगळ्या पाण्याखालून. एक समोरच्या त्या फसव्या किल्ल्यात जाते, एक इथून काही अंतरावरती काय गाव आहे ते, अनपूर, अनपूर अनपूर म्हणून काहीतरी एक गाव आहे,
हां
असू
अवरूनच नाव आहे, मला गावाचं नाव आठवत नाही.
अन्सुरे असं
अनसुरे ना, अनपूर आहे काय इथून तीन किलोमीटरवरती आहे, अनसुरे, अनसुरे असेल कदाचित.
जायता बरोबर अन्सुरे अन्सुरे असेल.
तर तिथे यशवंतगड आहे, त्या यशवंतगडात एक जातो, त्या झाला तीन, बरोबर.
हां,
एक जाते इथून रामेश्वर मंदिर जे आहे
बरोबर.
गिर्यातलं.
तिथे, इथेच, हां ते गिर्यातच येते ते
हा, इथला विजयदुर्गातलं. हा. हा, गिर्यात.
तिथे. त्याच्यानंतर एक गोवा आपल्या गिर्यामध्येच पोखरबाव म्हणून एरिया आहे, पोखरबाव तिथे. आणि एक I think सिंधुदुर्गात जाते, मला कन्फर्म नाही आहे, पण माझ्या माहितीनुसार जी काय मला माहिती आहे त्यानुसार तरी एक सिंधुदुर्गात.
आणि सगळ्या पाण्याखाली.
ते बघा, एक किल्ल्याची भिंत बघ कशी ढासळली आहे. तर काही अर्थाने
आता ह्याच्यात सुद्धा बघितलं तुम्ही, हे वरचे चिरे अजून आहेत तसेच आहेत, खालचे पडलेले असले तरी.
हा, तसे खालचे पण ते लाटांचा लाटांचा मारा.
ह्याच्या मागचं कारण सांगतो. हे जे आहे ना, हे हेमाडपंथी बांधकाम आहे.
हा, हेमाडपंथी बांधकाम.
हेमाडपंथी म्हणजे असं की हे चिरे जे आहेत ते इंटरलॉक्स आहेत
इंटरलॉक.
हां.
आणि याच्यामध्ये मेल फिमेल स्टोन्स.
बरोबर. म्हणजे
या दगडावरती आहे ना, तुम्ही लोखंडाचा जर का हलकासा जरी प्रहार केला ना तरी तुमच्या ते लक्षात येतं.
हम्म.
मेल फिमेल जर असतील आहेत त्याच्यात, मेल असेल तर टाणकन आवाज येईल आणि फिमेल असेल तर टाक असा आवाज येईल.
तर मला या ब्लॉगद्वारे सांगण्याची इच्छा आहे अनेक आपल्या राजकीय लोकांना की जे करोडो रुपये खर्च करून जे वेगवेगळी स्मारकं बांधतात, तर तेच खर्च न करता आपले महाराजांनी गड किल्ले जिंकलेले आहेत, बनवलेले आहेत, तर त्यांच्या डागडुजीसाठी त्यांनी वापर केला तर भरपूर हे आपल्या शिवप्रेमींना तसेच जे आहे पुरातन आपल्या ज्या वास्तू आहेत त्यांच्यासाठी खर्च केला तर भरपूर चांगलं होईल.
एक सांगावंसं वाटतं आज या ठिकाणी की पुरातत्व खात्याच्या ताब्यात हा किल्ला आहे.
बरोबर.
पुरातत्व खात्याकडून निधी पास होत होतो, पण तो वेळेत पोचत नाही, त्याच्यामुळे याची कामं बरीच रखडली.
हां.
फक्त आता एक अभिमानाची गोष्ट अशी आहे की सहा ऑक्टोबरला या ठिकाणी युनेस्कोच्या टीमची एक व्हिजिट झाली होती आणि या व्हिजिटमध्ये वर्ल्ड हेरिटेजच्या यादीमध्ये या किल्ल्याला अग्रेसर नामांकन प्राप्त झाले. त्याच्यामुळे यापुढे इथून पुढील काही वर्षांमध्ये याच्या डागडुजीच्या कामांना वेग येईल अशी आमची समस्त ग्रामस्थांची एक आशा आहे, अपेक्षा आहे.
अच्छा अच्छा. हा.
आणि हे जर जतन केलं तर पुढे लोकांना कळणार आहे
बरोबर आहे.
आणि हे जतन होणं आज भाग आहे. तर महाराष्ट्राचा जो काही इतिहास आहे तो समजावा या दृष्टिकोनातून विचार केला तर, अन्यथा आजच्या शालेय पुस्तकांमध्ये तुम्हाला इतिहास हा कुठेही मिळत नाही.
मिळत नाही.
चार धडे शिकवले झाला इतिहास, बस तेवढाच इतिहास आज मुलांना माहिती.
हो. तर हे सहाशे सातशे वर्षापूर्वीचे सगळे जे गड किल्ले आहेत अगदी आजही डौलाने उभे आहेत. तर हे एक त्यांचं त्यावेळेचं इंजिनिअरिंग कसं असेल, कसं बांधलं असेल समुद्रामध्ये, हे आपण इमॅजिनच करू शकत नाही. अशा प्रकारे हे गडकिल्ले बांधलेले आहेत. आणि खरंच आम्हालाही अभिमान वाटतो की आम्ही महाराष्ट्रात महाराजांच्या भूमीमध्ये जन्मलो आहोत.
ते पहा, इथे विजयदुर्ग इथे पर्यटनाच्या साठी या बोटी सज्ज आहेत. तर आता हा चालू झालेला आहे इकडचा टुरिझम. तर तुम्ही इथे येऊन ही मजा घेऊ शकतात. तर आता आमच्यावर अजून एक बोट इथे आलेली आहे, मराठा आरमार. त्यांनी सावगरी टाकले, फिश पकड. तरी बघा, नेव्हीची ही बोट जी आहे आपल्या धक्क्याच्या इथे त्यांनी ठेवलेली आहे.
डॉल्फिन येतच राहतात हे.
तर मित्रांनो, आपल्याला छान अशी माहिती सांगितली साहेबांनी आणि आपण हा ब्लॉग जो आहे आता इथेच थांबवत आहोत, कारण आम्हाला जायचं आहे पुढे. तर कधी आलात तर नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर सेंड शेअर केलेला आहे तुम्हाला. तर आता मी तेच थांबतो आहे आणि जातो आहे विरवाडीत. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल लाईक करा आणि नवीन असाल तर या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. devgadcha aarmari. Chhatrapati Shivaji Maharaj की जय.